नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला पुरणपोळीची एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी बनवून दाखवणार आहे. अगदी नवशिके किंवा बॅचलर जे लोक असतील त्यांनी सुद्धा ही रेसिपी बनवली तर यापुढे तुम्हाला पुरणपोळी सहज बनवता येणार. अगदी पहिल्या वेळेस सुद्धा न चुकता तुम्ही ही पुरणपोळी बनवू शकणार. तर इथे मी अडीचशे ग्राम चण्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच की पाव किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. पाच ते सहा लोकांसाठी सहज तुम्ही पुरण बनवू शकता. अगोदर आपल्याला स्वच्छ ह्या डाळीला धुवून घ्यायचं आहे, कारण की मार्केटमधून आणल्यावर किंवा पॅकेट बंद असेल तर ह्याला केमिकल लागलेलं असतं. शिवाय चण्याची डाळ धुण्या अगोदर एकदा ह्याला निवडून घ्या, ह्याच्यामधले बारीक बारीक खडे बाजूला काढून टाका आणि मगच ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्या डाळीला भिजत ठेवण्याची काहीच गरज नाही. एकदम झटपट पद्धतीमध्ये आणि ते सुद्धा पारंपरिक पद्धतीमध्ये तुम्हाला ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. डाळ धुवून झालं की ह्याला कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये सुद्धा ही डाळ शिजवून घेऊ शकता, पण त्याच्याने जास्त वेळ लागतो, म्हणून कुकरमध्ये ह्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर एका तास डाळीला भिजवून ठेवलं तरी चालेल. त्याच्याने काय होणार, कुकरमध्ये कमी शिट्ट्या तुम्ही लावू शकता, पण मी तुम्हाला न भिजवताच या डाळीला शिजवून दाखवणार आहे. आता इथे मी हळद वापरत आहे. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. फक्त पुरणाचा रंग चांगला येण्यासाठी चिमूटभर हळद वापरायची आहे. आता पाणी किती वापरायचं आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. वाटलंच तर तुम्ही अंदाजे वापरू शकता, पण परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. ज्या वाटीने मी डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने दोन वाटे आपल्याला पाणी घ्यायचे आहे. म्हणजे जितकी डाळ आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे, किंवा डाळ बुडेल इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. अर्धा ते एक इंच असं पाणी वर यायला पाहिजे. आता कुकरला झाकण लावण्याआधी तुम्हाला एक ट्रिक सांगतो. कधी कधी काय होतं, डाळ शिजल्यानंतर शिट्टीच्या बाहेर पूर्ण पाणी येतं, त्याच्याने कुकर पूर्ण खराब होतो. त्यासाठी कुकरच्या मागच्या बाजूला असं तेल किंवा तूप लावायचं. असं लावल्याने काय होतं, शिट्ट्या कितीही होऊ द्या वाफ बाहेर येत नाही, म्हणजेच की पाणी बाहेर येत नाही आणि कुकर सुद्धा तुमचं खराब होणार नाही. म्हणून ह्याला असं मागच्या बाजूला शिट्टीच्या तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. आता झाकण लावायचं आहे. गॅसला मध्यम आचेवर करून चार शिट्ट्या लावून घेऊया. तुम्ही डाळीला भिजत ठेवलं असेल तर दोन किंवा तीन शिट्ट्या फास्ट गॅसमध्ये देऊ शकता. तर मंडळी, जोपर्यंत चण्याची डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी कणिक मळून घेऊ. त्यासाठी मी इथे पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ही पुरणपोळी मी स्पेशल आजीकडून शिकून घेतलेली आहे. माझी आजी अशाच पद्धतीने होळीसाठी पुरणपोळी बनवायची. त्याच्यामध्ये मैदा नाही वापरायची ना गरम तेलाचं मोहन वापरायची. गव्हाचं पीठ घ्यायची आणि त्याच्यामध्ये फक्त चवीनुसार मीठ वापरायची. आणि फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला नॉर्मल पाणी नाही वापरायचं आहे, आपल्याला पाण्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. म्हणजेच की जितकं आपण पीठ मळू शकतो त्या गरम पाण्यामध्ये तितकंच आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे. कोमट पाण्यापेक्षा थोडंसं गरम केलं तरी चालेल. चांगल्या प्रकारे मीठ एकजीव झालं की ह्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करत आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. आणि कणिक कसं मळायचं आहे, आपण रोज जे चपातीसाठी कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडंसं सैल कणिक मळून घ्यायचं आहे. आणि जितक्या जास्त प्रमाणामध्ये तुम्ही ह्या कणिकला मळणार तितकंच पीठ एकदम मऊ होणार आणि मऊ पुरणपोळ्या सुद्धा होणार. म्हणून पिठाच्या कणिकला चांगल्या प्रकारे मळून घ्या.
तर पाहू शकता मंडळी, पीठ किती सेल ठेवलेलं आहे मी. आपण रोजचं जे कणिक मळतो ना त्यापेक्षा भरपूर सेल आहे आणि मस्तपैकी ह्याला मळून घेतलेलं आहे दहा मिनिटापर्यंत. पीठ थोडंसं हाताला चिटकत असेल तर ह्याला थोडंसं आपण वरतून तेल लावूया, अर्धा किंवा एक चमचा तेल लावायचा आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे थोडंसं मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे लवचिक व्हायला पाहिजे. असं पीठ मळून झालं की ह्याला आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत झाकण लावून भिजत ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे सेट होईल आणि मग तुमची पुरणपोळी मस्त मऊ लुसलुशीत टम्म फुगणारी, कितीही पुरण भरा लाटताना किंवा भाजताना अजिबात फाटणार नाही. माझ्याकडून तुम्हाला तीन टिप्स देतो किंवा ह्या तीन चुका टाळायच्या आहेत तुम्हाला अशा आजीने सांगितल्याप्रमाणे पुरणपोळी बनवायची असेल तर. पहिली टिप्स किंवा पहिली चूक टाळायची आहे, पीठ कधीही घेताना त्याच्यामध्ये कोंडा नसायला पाहिजे. चांगल्या प्रकारे पीठ चाळून घ्या आणि कोंडा बाजूला काढून घ्या. दुसरी टिप, मैदा किंवा तेल नाही वापरायचं आहे. तिसरी टिप किंवा तिसरी चूक, तुम्हाला नॉर्मल पाणी नाही वापरायचं आहे, थोडंसं गरम पाणी वापरायचं आहे. हात बुडेल इतकं आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, म्हणजे चटका लागायला पण नाही पाहिजे, कोमटपेक्षा थोडंसं गरम. ह्या तीन चुका टाळून अशी परफेक्ट पुरणपोळी तुम्ही तयार करू शकता.
आता कुकरही थंड झालेला आहे आणि शिट्टीमधली संपूर्ण हवा निघून गेलेली आहे आणि पाहू शकता अजिबात वाफ बाहेर आलेली नाही किंवा कुकर खराब झालेला नाही. झाकण काढायचं आहे आणि अगोदर आपल्याला ह्याच्यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे. असं पळीने काढून घ्या. हे एक्स्ट्राचं पाणी आपल्याला katachi amti बनवण्यासाठी उपयोगात येणार, म्हणून जरा जास्त पाणी असलं तरी काही हरकत नाही. समजा तुमची डाळ जरा कमी शिजली असेल तर आणखीन एकाच शिट्टी तुम्ही लावून घेऊ शकता आणि जरा पाणी वापरून शिट्ट्या लावून घ्या. कटाच्या आमटीला हे पाणी वापरलं की चव चांगली येते. संपूर्ण पाणी काढून झालेलं आहे. तुम्हाला डाळ दाखवतो काय मस्त शिजलेली आहे. असा हाताने चांगल्या प्रकारे मॅश व्हायला पाहिजे. आता याच्यामध्ये आपल्याला गूळ वापरायचा आहे. गूळ किती वापरायचा आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. इथे मी अडीचशे ग्राम डाळीसाठी तीनशे ग्राम पिवळं गूळ घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर काळं गूळ घेऊ शकता, पण काळं गूळ घेतल्याने थोडंसं पुरण काळपट होईल, म्हणून रंग चांगले येण्यासाठी मी इथे पिवळं गूळ घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर टाकायचा आहे किंवा जायफळ वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ. गॅस मंद करायचा आहे आणि ह्याला कंटिन्यू आपल्याला पळी चालवतच राहायची आहे, जेणेकरून गूळ चांगल्या प्रकारे वितळायला पाहिजे. पाहू शकता गूळ चांगल्या प्रकारे वितळलेला आहे. आणि गूळ वापरताना कधीही त्याला किसून घ्या किंवा लहान लहान तुकडे करून घ्या, म्हणजे एकाच मिनिटापर्यंत गूळ चांगल्या प्रकारे वितळलं जातं. गॅसला थोडंसं फास्ट करा, पण अगोदर मंद केलेलं आता मध्यम करा आणि चांगलं आपल्याला ह्याच्यामध्ये चमचा चालवून ह्याला घट्टपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याच्यामधलं पूर्ण पाणी ऑब्झर्व व्हायला पाहिजे. मंडळी, पुरणला थोडासा घट्टपणा यायला लागला की गॅस एकदम मंद करायचा आहे आणि ह्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला पुरण तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता कुकरला किंवा भांड्याला पुरण चिटकायला लागलं की पुरण परफेक्ट प्रमाणामध्ये तयार झालेलं आहे. हे पहा, पळीमधून सहजासहजी पुरण बाहेर पडत नाही, अशी उलटी केली तरी पडत नाही, म्हणजे पुरण एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता ह्या पुरणला एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि चांगल्या प्रकारे थंड करून घेऊया.
आता कटाची आमटीसाठी आपल्याला इथं खोबरं भाजून घ्यायचं आहे. इथे मी पन्नास ग्राम सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याला असं उभं कापून घ्यायचं आहे. आणि एक लहानसा कांदा घेतलेला आहे, त्याला सुद्धा आपल्याला उभंच कापून घ्यायचं आहे, बारीक कापायची काहीच गरज नाही. आणि वरतून पाव चमचा आपल्याला असं तेल सोडायचं आहे आणि खोबऱ्याला आणि कांद्याला चांगल्या प्रकारे लाल होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असा कांदा आणि खोबरं लाल झालेला आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून अगोदर थंड करून घेऊया.
खोबरं चांगल्या प्रकारे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्यासोबतच भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे. दोन ते तीन लहान तुकडं आलं वापरायचं आहे आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि पाणी न वापरताच ह्याला एकदम बारीक आणि सुकच वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता खोबरं वाटून एकदम बारीक केलेलं आहे, म्हणजे कटाच्या आमटीचा हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. थोडासा रवाळा असला तरी काही हरकत नाही. आता थोडा वेळ आपण याला बाजूला ठेवू.
तर मंडळी ह्या कुकरला भरपूर पुरण चिटकलेलं आहे. आता हे भांडं आपल्याला धुवायला टाकायचं नाही, या भांड्यामधलं आपल्याला पुरण काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी अर्धा लिटरपेक्षा जास्त पाणी वापरत आहे आणि जे आपण चण्याच्या डाळीमधलं पाणी काढून ठेवलं होतं ते सुद्धा ह्याच्यामध्येच वापरायचं आहे. आणि गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि ह्याला असं खरडून खरडून काढून घ्यायचं आहे आणि पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायचं आहे. आता हे मी काय करतो ते तुम्हाला पुढे माहीतच पडेल. तर मंडळी या पाण्याला छानशी उकळी आलेली आहे. आता मी तुम्हाला माझ्या आजीच्या पद्धतीने कटाची आमटी बनवून दाखवणार आहे. माझी आजी तर कुकरमध्ये पुरण तयार करायची नाही, मोठ्याशा भांड्यामध्ये पुरण तयार करायची, मग ते भांड्यामधलं पुरण बाहेर काढायचे आणि त्या भांड्यामध्येच कटाची आमटी तयार करायची. आता पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला हा बनवून ठेवलेला मसाला टाकायचा आहे. फक्त दोन चमचे शिल्लक ठेवायचा आहे, बाकी पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे, रंग चांगला येणार. अर्धा चमचा गरम मसाला आणि कटाच्या आमटीची चव थोडीशी आंबूस येण्यासाठी इथे मी दोन चमचे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. आंबट गोड बॅलन्स राहण्यासाठी एक ते दीड चमचा काळा मसाला घेतलेला आहे, घरगुती काळा मसाला आहे. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल किंवा एक ते दोन चमचे घरातलं लाल तिखट वापरलं तरी चालेल. आता चांगल्या प्रकारे चमच्याने एकजीव करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एक छानशी उकळी येण्याची वाट पाहायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटाची आमटी बनवलात, नक्की सांगतो तुम्हाला इतकी भारी चव येणार आमटीची, दिवसभर ह्याची चव जिभेवरनं जाणार नाही. आणि नक्की तुमची मला प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा, ही कटाची आमटी तुम्हाला कशी वाटली. तर आपण पाहू शकता मंडळी, पाण्याला छानशी उकळी आलेली आहे आणि मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. आता तुम्ही वाटलंच तर ह्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, म्हणजे तुमच्या फॅमिली मेंबर प्रमाणे ही आमटी तुम्हाला बनवायची आहे, कटाची आमटी तुम्हाला बनवायची आहे तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी मिक्स करू शकता, ते सुद्धा तुम्हाला गरम पाणी वापरायचं आहे. अशी उकळी आली की थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवूयात. आता इथे बाजूच्या गॅसवर आपल्याला फटाफट कटाच्या आमटीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथे मोठ्याशा भांड्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे एक चमचा. मोहरी जिरा चांगल्या प्रकारे चटकू द्या, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं लसूण आपल्याला ठेसून घ्यायचं आहे, तीन ते चार पाकळ्या लसूण आहे आणि थोडंसं आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे. आता उरवून ठेवलेला ना थोडासा मसाला, तो मसाला सुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि चमचा चालवत काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून या मसाल्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे.
असं काही सेकंद परतून झालं की गॅस बंद करायचा आहे. एक दोन चार सेकंद थांबा. आता हे पाणी आपल्याला या टोपामध्ये टाकायचं आहे, म्हणून गॅस बंद करायचा आहे. असं संपूर्ण पाणी या टोपामध्ये टाकलं की आता गॅस चालू करायचा आहे. आणि ह्या वेळेस इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एकदा ह्याची टेस्ट करून पहा. काळा मसाला किंवा गरम मसाला कमी जास्त वाटत असेल तर त्यामध्ये वापरून ह्याची परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि परफेक्ट टेस्ट करायची आहे. आणि चांगल्या प्रकारे चमचा चालवायचा आहे. आणि ह्याच्यावरून आता बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. आणि शेवटची वेळ दोन ते तीन मिनिटं ह्याला शिजवून सुद्धा घ्यायचं आहे आणि छानशी उकळी येऊ द्यायची आहे. दीड ते दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे शिजलं तर ह्याला मस्त अशी उकळी येते. आणि गॅस आता बंद करायचा. जसं ही आमटी थंड वेळ पाहू शकता मस्त अशी तरीदार katachi amti तयार झालेली आहे. हे पहा, जबरदस्त अशी katachi amti एकदा खाल्ली की सारखी सारखी खावीशी वाटणार. चला तर मंडळी, फटाफट आता तुम्हाला मी पुरण तयार करून दाखवतो आणि पुरणपोळ्या सुद्धा तयार करून दाखवतो.
तर मंडळी, आपल्याला पुरण पात्रामध्ये पुरण वाटून घ्यायचं आहे आणि ह्याच्या खाली असं टोप ठेवायचं आहे, मग हे पात्र ठेवायचं आहे. आता आजी तर करते पाटा वरवंट्यावर आणि त्याच्यामध्ये जास्त वेळ लागतो. मी तुम्हाला एकदम फटाफट ह्याच्यामध्ये पुरण वाटून दाखवतो. तुमच्याकडे पुरण पात्र नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घेतलं तरी चालेल. तर मंडळी, पुरण चांगल्या प्रकारे वाटून झालेलं आहे आणि पुरण वाटताना थोडंसं गरम असलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला पुरण एकदम पातळ आणि एकदम मऊ करून घ्यायचं आहे, हे पाहू शकता. आणि इतकं मोठं भांडं भरून हे पुरण तयार झालेलं आहे. ह्याला सुद्धा एका भांड्यामध्ये काढून घेतो आता मी. आता दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, पीठ चांगल्या प्रकारे मुरलं असेल. झाकण काढायचं आहे आणि थोडंसं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मी अगोदरच सांगितलेलं आहे, जितक्या चांगल्या प्रकारे पीठ मळणार आणि लवचिक होणार तितकंच पुरणपोळ्या एकदम मऊ लुसलुशीत आणि कडेपर्यंत तुम्ही पुरण भरलं तरी अजिबात फाटणार नाही भाजताना किंवा लाटताना. पाहू शकता इतकं सैल आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामधलं थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. असा उंडा बनवून झाला की ह्याची अशी पारी बनवून घ्यायची आहे. कडनं एकदम पातळ ठेवायचं आहे, थोडं मध्यभागी जाड ठेवा. पाहू शकता मंडळी, अशी पारी तयार करून झाली की ह्याच्यामध्ये आता आपल्याला असं पुरण भरायचं आहे. पुरणचं प्रमाण पण पाहू शकता एकदम भरपूर घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला असं ह्याचं तोंड बंद करायचं आहे. हलक्या हाताने तोंड बंद करून घ्या. असं हलक्या हाताने तोंड बंद करून घ्यायचं आहे आणि थोडंसं असं हे उरलेलं पीठ आहे ना, हे काढून टाकायचं आहे. थोडंच काढा, भरपूर नाही काढायचं. हे असं काढायचं आहे आणि थोडंसं असा दाब द्यायचा आहे आणि ही बाजू खालती घ्यायची आहे. त्याआधी थोडंसं आपण इथं सुकं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं दोन्ही बाजूला लावून घ्यायचं आहे. आणि इथे इथे मी कापड अगोदरच बनवून ठेवलेलं आहे पोळी लाटण्यासाठी. ह्याच्याने एकदम सोपं जातं पोळी लाटायला. आणि जशा तुम्हाला आवडतात पोळ्या, मोठ्या किंवा लहान, तशा तुम्ही पोळ्या तयार करून घेऊ शकता. अगोदर मी तुम्हाला एक पोळी बनवून भाजून सुद्धा दाखवतो. तर मंडळी पाहू शकता एकदम मोठी पोळी मी तयार करून घेतलेली आहे. माझ्या घरी इतक्याच मोठ्या साईजच्या पोळ्या बनतात. जास्तही पातळ केला तर ह्याच्यामधून पुरण बाहेर निघेल. चपातीपेक्षा थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता, ह्याची रुंदी पाहू शकता.
तवा चांगल्या प्रकारे गरम करून घ्या आणि गॅसला आता मंद आचेवर करायचा आहे आणि हळूवारपणे ह्याच्यावर मध्यभागी पोळी ठेवायची आहे. अगोदर एका बाजूला भाजू द्या, तेल किंवा तूप लावायचं नाही अगोदरच.
काही सेकंदानंतर आपल्याला थोडंसं असं कडेने तेल सोडायचं आहे. खालती चिटकायला नाही पाहिजे म्हणून तेल सोडायचं आहे. लोखंडी तव्यावर भाजलं तरी चालेल किंवा नॉनस्टिक तव्यावर भाजलं तरी चालेल. मी इथे लोखंडी तवा वापरत आहे. आता हलक्या हाताने याला उचलून घ्यायचं आहे. आता गॅस थोडासा फास्ट करायचा आहे आणि वरतून सुद्धा आपल्याला आता तेल लावायचं आहे. असं वरतून मस्त तेल लावलं की पोळी बघा फुगायला लागलेली आहे. आता गॅस फास्ट केला तर पोळी आणखीन जास्त फुगेल. आता याला आपल्याला पुन्हा उलटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने उलटून घ्यायचं आहे आणि गॅस फास्ट करायचा आहे आणि वरतून अशी तेलाची धार सोडायची आहे किंवा तुपाची. पाहू शकता काय मस्त टम्म फुगलेली आहे. भरपूर पुरण वापरलं तरी अजिबात फाटलेली नाही. आता याला मी बाजूला काढतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण पोळ्या तयार करून घेतो.
मैदा नाही वापरायचं ना गरम तेलाचा मोहन वापरायचं. अशी मस्त पोळीवर तुपाची धार सोडायची आहे आणि ह्या होळीला अशा पोळ्या नाही बनवलं तर काय फायदा. आणि मंडळी, कशी वाटली तुम्हाला कटाची आमटीची पद्धत ते सुद्धा मला तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पाहू शकता काय मऊ झालेल्या त्या पोळ्या. बंद डब्यामध्ये दिवसभर जरी ठेवला तर अजिबात तुटणार नाही आणि तशाच्या तशाच लागणार, एकदम मऊ लुसलुशीत गुबगुबीत पोळ्या. तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.